नाही, आपला आवाज निघाला पाहिजे. जोपर्यंत आपला आवाज निघणार नाही तोपर्यंत आपला रोहित अरे आवाज! आवाज! 50% रद्द झालीच पाहिजे. 50% पाहिजे. प्रणाली बंद झालीच पाहिजे. आधार मिळालेच पाहिजे. सरसकट विद्यार्थ्यांना स्वाधार मिळालेच पाहिजे. लढेंगे.
मुकुंद कांबळे, फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती समन्वयक, Maharashtra राज्य. आम्ही गेले 3 महिने झालं स्वाधारच्या जाचक अटी रद्द करण्यासाठी मोर्चे आंदोलन करत आहोत. त्याच्यासाठी आम्ही समाज कल्याणला निवेदन वगैरे निवेदनचा पाठपुरावा केलेला आहे, तरी समाज कल्याण त्याला उत्तर देत नाही. समाज कल्याण जाचक अट रद्द करण्यास तयार नाही आणि स्वाधारपासून विद्यार्थी वंचित राहण्याचा प्रयत्न समाज कल्याण करत आहे. विद्यार्थ्यांच्या कोणत्याही हिताचा पाठपुरावा समाज कल्याण करत नाही. स्वाधार व्हीपीडीए प्रणालीतून वगळण्यात यावी ही अट केलेली आहे आणि स्वाधारच्या फॉर्म भरण्यासाठी गव्हर्नमेंट हॉस्टेलला अर्ज केलेला असेल तरच स्वाधार मिळेल ही जाचक अट रद्द करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
अधिकारी कार्यालयासमोर काय मागणी आहे?
नमस्कार, मी प्रबुद्ध श्यामसुंदर काळे, फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती समन्वयक, Maharashtra राज्य विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. स्वाधार शिष्यवृत्ती आणि भारत सरकार शिष्यवृत्तीच्या काही मागण्यांना घेऊन मागील 3 महिन्यापासून समिती समाज कल्याण नांदेड, समाज कल्याण लातूर आणि समाज कल्याण पुणे मंत्रालय मुंबईपर्यंत काही मागण्यांना घेऊन पाठपुरावा करते. कुठलंच उत्तर सरकारकडनं, समाज कल्याण पुणेकडनं विद्यार्थ्यांच्या हितामध्ये मिळत नाही आहे. विद्यार्थ्यांना स्वाधार शिष्यवृत्ती आणि भारत सरकार शिष्यवृत्तीपासून वंचित ठेवण्यासाठी त्यांनी एक आट टाकलेली आहे. ती आट रद्द व्हावी. ती आट काढली, कुठल्याही त्यांनी त्याचा प्रसार प्रचार केला नाही. विद्यार्थ्यांना त्या आटीबाबत माहिती दिली नाही. समाज हा ती आट आहे, शासकीय वसतिगृहामध्ये अर्ज केला तर तुम्हाला स्वाधार शिष्यवृत्तीचा लाभ मिळेल. त्याची कुठलीही माहिती विद्यार्थ्यांना प्रत्यक्षरित्या यांनी दिलेली नाही आहे. सरकार स्वाधार शिष्यवृत्ती आणि भारत सरकार शिष्यवृत्तीचे 3-3 वर्षाचे पैसे देत नाही. विद्यार्थ्यांचा निधी जाणून बुजून रोखवला जात आहे. समाज कल्याणचं खातं मंत्रालयातून वर्ग केल्या जात नाही. या सर्व मुद्द्यांना घेऊन फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती 3 महिन्यापासून मागील पाठपुरावा करते. त्याचं कुठलंही उत्तर मिळत नाही, म्हणून हे आंदोलन आज विद्यार्थ्यांना करावं लागते.
आता तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी आहे की 50 टक्क्याची अट रद्द करण्यात यावी. स्वाधार शिष्यवृत्ती घ्यायची असेल तर तुम्हाला वसतिगृहात अर्ज करावा, ही अट रद्द करण्यात यावी आणि मागील 2 ते 3 वर्षापासूनचा असणारा प्रलंबित निधी तात्काळ विद्यार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात यावा, ही आमच्या मागण्या असून या मागण्यांना घेऊन हे आंदोलन होत आहे. धन्यवाद.